हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. झाली का मग तुमची दिवाळीची तयारी? आमची तर चालू आहे. तर इथे मी शंकरपाळ्या बनवून घेतल्या, तर खूप छान झाल्या होत्या. ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी डिटेलमध्ये टाकणार आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. त्यानंतर मी चिवडा बनवून घेतला, थोडेसे लाडू बनवले. अशी ही माझी दिवाळीचं सगळं फराळ मी बनवून घेतलं. त्यानंतर थोडीशी शेवई काढली होती, अगदी कमी वेळात अगदी थोडं थोडंसं बनवून घेतलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन. तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं मी छान असं लक्ष्मीपूजन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. माझी नवीन घरामध्ये ही पहिलीच दिवाळी आहे आमच्या सगळ्यांची, आणि ती दिवाळी मी स्पेशल बनवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तर खूप छान सजवलं होतं, खूप छान लक्ष्मीपूजन केलं. ह्या मागच्या माणसाला तुम्ही इग्नोर करू शकता. फोटो काढायचं म्हणलं की असं जीवावर येतं. तुमचंही असंच होतं का? कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बघा मी छान तयार झाले होते. त्यानंतर लक्ष्मीपूजनची पूजा करून घेतली. तर पहिली दिवाळी आहे नवीन घरामध्ये म्हणून खूप छान स्पेशल बनवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ही आमच्या घरातनं आकाशकंदील बघू शकता किती छान सजवलेला आहे. थोडीशी गॅलरीला लाइटिंग पण लावलेली होती. तर पूर्ण झगमगाट बघू शकता पुढे मेन रोडला छान लाईट लावलेली लोकांनी. एवढी सगळी रोषणाई बघितल्यानंतर खरंच वाटतं खरोखरच दिवाळी आहे. एवढे छान एवढे फटाके वाजत होते, काय सांगू, खूप छान. आम्ही पण खूप फटाके वाजवले. सगळी पूजा वगैरे आवरल्यानंतर आम्ही खाली फटाके वाजवण्यासाठी गेलो.
गेलो.
तर मी व्लॉगिंग करण्याचं ट्राय करत आहे, तर पहिल्यांदाच माझं थोडं काही चुकलं तर प्लीज माफी असावी. त्यानंतर खाली जाऊन आम्ही भरपूर फटाके वाजवले. फटाके तर सगळे
आई पण आहे.
असे तसेच झाले, पण वाजवण्याचा ट्राय केला. तर अशी होती ही आमची दिवाळी. तुमची दिवाळी कशी होती ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, थांबा थांबा, स्किप करू नका. व्हिडिओ अगदी थोडासा राहिलेला आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि नंतर काही फोटो काढलेले आहेत ते फोटोही बघून जा आणि सबस्क्राईब पण करा.